सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून महाराष्ट्रातील भूषण गवई यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली. ही शपथ घेऊन 24 तास उलटत नाही तोच त्यांनी पहिला झटका हा माजी केंद्रीय मंत्री आणि भाजप खासदार नारायण राणे यांना दिला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पहिलाच निकाल गुरुवारी 15 तारखेला महाराष्ट्रातील प्रकरणावर दिला आहे. घरातच एक खासदार, एक मंत्रिपद आणि 2 आमदार असं भाजपमधलं सध्या मोठं प्रस्थ मानलं जात असलेलं राणे कुटुंबातच पहिला निर्णय दिल्यामुळं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी 27 वर्षांपूर्वी खटल्यातच महत्त्वाचे निर्देश देतानाच तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांना मोठा दणका दिला आहे. युती सरकार सत्तेत असताना 1998 साली तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांनी वन विभागाची 30 एकर जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय घेतला होता. पण आता सरन्यायाधीशांनी राणेंचा हा निर्णय रद्दबातल ठरवला आहे. पुण्यातील संबंधित जमीन आता पुन्हा वन विभागाला देण्याचे आदेशही सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिले आहेत. तसेच त्यांनी वन विभागाच्या तब्बल 30 एकर जमीन बिल्डरला देण्याच्या निर्णयावर महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवताना राजकारणी, प्रशासकीय अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिक यांच्यावर ताशेरे ओढले आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी वन विभागाची पुण्यातील कोंढवा भागातील शेकडो कोटी रुपयांची 30 एकर जागा रिची रिच सोसायटीसाठी बिल्डरला देण्याचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आहे. विशेष म्हणजे या निर्णयावेळी पुरातत्व खात्याच्या रेकॉर्डमध्ये फेरफार करण्यात आल्याचं उघडकीस आलं आहे. तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांनी 1998 साली कोंढवा परिसरात 30 एकर जागा ही वन विभागाची असतानाही चव्हाण नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर 30 एकर जागेवर मालकी हक्काचा दावा चव्हाण नावाच्या व्यक्तीनं केला. मात्र जमिनीचा ताबा मिळताच चव्हाण नावाच्या व्यक्तीनं ही जागा रिची रिच सहकारी संस्थेला 2 कोटींना विकली होती. विशेष म्हणजे तत्कालीन पुण्याचे विभागीय आयुक्त राजीव अग्रवाल, जिल्हाधिकारी विजय माथनकर आणि उपवन संरक्षक अशोक खडसे यांनी पुढे काही दिवसांतच ही जागा बिगर शेती असल्याचंही प्रमाणपत्र दिलं होतं आणि त्यामुळे संबंधित जागेवर बांधकाम करण्याचा मार्ग हा सुकर झाला होता.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.